स्थळ बघतोय आम्ही आणि दोन तीन.
मग तुम्ही घ्या ना, दादांना फोन करा ना ताई, मी तर नाही देत सेवा.
हा, मग दादांचा नंबर पाहिजे होता मला.
मेसेज करा, मी पाठवते. तुम्हाला लिंकच येऊन जाईल डायरेक्ट दादांची.
अं, त्याचं लग्न ठरत नाही. आम्ही खूप ठिकाणी त्याचे अं, नाही का ते ग्रुप असतात बघा, ते ह्याचे मॅट्रिमनी ह्याचे असतात बघा, त्याच्यामध्ये दोन तीन ठिकाणी मी अं, त्याचे न- नाव.
हां, हां. नाही, मेसेज करा, तुम्हाला लिंक येईल. त्या दोन्ही दादांच्या लिंक आहेत.
हा,
हं.
बरं, मग मला तुम्हाला एक अनुभव पण शेअर करायचा आहे.
हां, करा ना ताई मग.
अं, माझ्या इथेच मी सोसायटीत राहते ना, तिथेच एक अं, मुलगी आहे.
कुठल्या ठिकाणी?
मी पुण्यात राहते, वडगावमध्ये.
अच्छा, नाव सांगायचंय?
माझं अं, नको, नका सांगू माझं नाव.
हां. बरं, बरं. हां.
मा- माझ्या सोसायटीतच राहते इथं.
हां.
तिला खूप म्हणजे लग्न झाले आणि तिला खूप आठ नऊ वर्ष म्हणजे तिला अं, दिवसच राहत नव्हते. म्हणजे आठ नऊ वर्ष झाली तिच्या लग्नाला, दहा वर्ष झाले असतील तिच्या लग्नाला, म्हणजे काहीच नाही तिला बिचारीला.
हां, हां. हां, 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 हां.
हम्म, मग अं, मला म्हणजे म्हणजे अशी खूप हे वाटायचं हो, म्हणजे नाही का, कुठल्या पण माऊलीला हे किती हे असतं ना, अशी तिची मला खूप हे वाटायची, म्हणून तिला मी से- सांगितलं होतं सेवा करायला स्वामी माऊलींची.
हां. बरोबर आहे. हो. हां, हां.
आणि एक असं हे आहे की दत्त जयंती जे पाळणा असतो ना आपला दत्त जयंतीचा,
हो, हो.
त्याच्या खाली म- पाळण्या पाळणा झाला, पाळणा झाला की मग पाळण्याच्या खाली बसून ओटी भरून घेतात.
हां, हां. अच्छा, अच्छा. हां.
हम्म, त्यांनी खूप गुण ये- आलेला आहे म्हणजे सगळ्यांना.
हां, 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 हां.
आणि येतो म्हणजे मला एका ठिकाणी असंच मी गेले होते दोन तीन वेळा, तर मला तिथं समजलं की असं असं केल्याने परफेक्ट म्हणजे त्याचा अनुभव येतो.
अच्छा, अच्छा. हां, हां. हां, हां, हां.
तर मी तिला सांगितलं होतं करायला, आणि जे काय ती स्वामी सेवा पण करत होती, माऊलींची सेवा पण ती करत होती.
हां.
आणि जे काय जे आहे तिचे काय अडचणी होत्या, काय अं, घरातल्या अडचणी असतील किंवा दोघांच्या मध्ये काय अडचणी असतील, ते पण तिने सॉल्व्ह केल्या आणि ते पण केलं तिने.
हां, हां. हां, हां. हां, हां.
आणि तिला दिवस पण राहिले आणि तिला आता दोन महिन्याची मुलगी झाली तिला.
हां. अरे वाह! आता बाळ दोन महिन्याचं आहे.
हा, दोन महिन्याची आहे आता ती. इतका आनंद झालाय ना सगळ्यांना.
अ
आणि म्हणजे तिला दिवस राहिले होते ना, आता खूप दिवसांनी राहिले ना, तर तिने कुणाला सांगितलंच नव्हतं नाही का, आपण नाही का आता खूप दिवसांनी राहिले तर मग आपण कुणाला सांगत नाही ना.
अरे वाह! हां, हां, हां. हो, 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 हो. बरोबर.
मग इथं सोसायटीत राहायला होते, मग ती माहेरी गेली राहायला. मग ती दोन म्हणजे कधी राहत नाही अशी कधी, म्हणजे रा आईकडे नाही कुणाकडे नाही, म्हणजे दोघंच नवरा बायको राहतात ना, मग कुठे ती राहिलीच नाही अशी दोन तीन महिने.
हां, हां, हां. हं.
मग आम्ही खूप विचार केला, मग ही तर का राहत नाही ती, मग आम्हीच समजून गेलो की हिजे हिच्याकडे काहीतरी गुड न्यूज असणार आहे.
हां. अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
हा, आम्ही समजून गेलो, म्हणजे आपल्याला कळतच की नाही मॅडम, आहे की नाही.
बरोबर, बरोबर.
हा, मग अं, मग आम्हाला ना म्हणजे त्यांनी ना नवव्या महिन्यामध्ये तिचं वटीभरण केलं.
अच्छा. हां, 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 हां.
नववा महिना सरत सरत आल्यावरती नाही का, आपण आता हल्ली असंच चाललंय ना, सातव्या महिन्यात करत नाही.
हो. बरोबर, बरोबर.
तर मग नवव्या महिन्यामध्ये नववा महिना जसं संपत आला तसं तिने ते वटीभरण केलं. मग तिने ते स्टेटसला टाकलं व्हॉट्सअपला ग्रुपला.
अच्छा. हां, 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 हां.
मग एवढा आनंद झाला ना मला, म्हणजे नाही का एखाद्याशी ते मातृत्व किती हे असतं ना,
हं. बरोबर. मग खरंच आहे ना.
खरंच आहे.
बरोबर.
एवढा आनंद झाला. मी माऊलींना म्हणलं खरंच तुम्ही तिची ओटी भरलीत, तुम्ही ते तुम्ही तिला दिलं, माझं मागणं तुम्ही पूर्ण केलं.
<laughs> पूर्ण केलं. हां, हां.
हा मी आहे ना स्वामी सेवेला बसले, मला ते कळायला कळायला मी स्वामींचे खूप आभार मानले, माऊलीचे माझे खूप.
हां.
आपण काही नसतो, आपण फक्त निमित्त मात्र असतो,
निमित्त, निमित्त. खरं आहे, खरं आहे.
करणारी माऊलीच असते आपली.
खरं आहे, खरं आहे.
आणि आज तिचं बाळ दोन महिन्याचं झालंय.
किती छान ना हो ताई.
किती छान. हा आणि बारा म्हणजे ती इथंच आली होती, डिलिव्हरी झाल्यावर इथंच आली.
<chuckles>
मला वाटलं ती आईकडे जाईन परत, पण नाही, ती इथं सव्वा महिना इथं राहिली, सव्वा महिना.
हां. हां.
आणि मग तिच्या आईकडे ती परत गेली. म्हणे त्यांचं काय ते प्रॉब्लेम असतो नणंद भाऊजाईंचं, म्हणून सव्वा महिना एका बाथरूम मध्ये आंघोळ नसती करायची.
हां. अच्छा. न नणंद पण बाळंतीण आहे का?
हा नाही का, म्हणजे ते हा म्हणजे असं असतं ना, नाही घालत एका ठिकाणी.
हो का? अच्छा, अच्छा, अच्छा.
एका बाथरूम मध्ये कसं असतं, भाऊजाई जर बाळंतीण असेल आणि नणंद भाऊजाईंचं दोघींचं जर हे असेल, नाही घालत.
अच्छा.
आम- आम्ही पण नाही घालत.
हो का? मला काही माहिती नव्हतं.
म्हणजे हा हा नाही घालत, म्हणजे एका आंघोळीत सव्वा महिना नाही घालत.
हं.
मग ती इथं आली होती.
अच्छा.
मग मग खूप मी तर ना तिला इतकी कडकडून भेटले ना, मला एवढा आनंद झाला खरंच.
<chuckles> अरे वाह!
मी तिच्या तोंडावर हात फिरवला, बाळाला घेतलं, एंट्री झाली आमची दोघींची घरामध्ये त्यांच्या.
<chuckles> हं. अरे वाह! खूप छान.
ते आता नाही का करतात, एंट्री करतात आता, म्हणजे मुलगा झाला, मुलगी झाली, स्वागत स्वागत करतात.
हो, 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 हो. स्वागत, स्वागत करतात. हां. हं.
आपल्या वेळेला नव्हतं हे असलं काय, है की नाही?
हो, खरं आहे.
आपल्या वेळेला असं काहीच नव्हतं नाही का?
नाही आता जास्त फॅशन झाली नको ती.
आता खूप मजा असं हे निघाले. हो, खूप फॅशन झाली आणि खूप आनंद हो.
त्यामुळेच ते नजर लागते, त्यामुळेच मग आजारी पडतात, काही पण होतं.
आजारी पडतात मुलं. हो खरंच आहे. आणि पहिले काय असं होतं का हो?
हं. नाही, नाही. काहीच नाही.
किती साधं सिंपल आपलं.
तसंच चांगलं होतं.
बाळ सव्वा महिना झाले तरी, म्हणजे दोन महिने झाले तरी बाळ बाळंतीण घराबाहेर निघत नाही.
हो. नाही ना, खरं आहे.
पहिलं आपल्या वेळेला असायचं.
हो, हो.
आई तर बाहेर, आमची आई तर अशी बाहेर सुद्धा आम्हाला काढत नसायची.
नाही, नाही. बरोबर आहे ना.
हो, मी पण माझ्या मुलींना कधी दोन महिने वस्तूवर घराच्या बाहेर कधी जाऊन दिलं नाही.
हो ना. <chuckles>
मी त्याला पण काहीतरी प्रा- हे असतात ना, म्हणून बाहेर नाही.
बरोबर आहे. हो.
हो राहिली मला.
मी शेअर करते हां ताई.
हो हो चालते चालते, करा शेअर.
श्री स्वामी समर्थ हां ताई.
आणि अजिंदा अजित दादांना कसं मी हे करू मग?
मेसेज करा मला, तुम्हाला लिंक येऊन जाईल त्यांची.
तुम्ही मी टाकलाय मेसेज तुम्हाला बघा तुमच्या ह्याच्यावर आली आली आहे लिंक मला.
मग तुम्हाला लिंक आली असेल, त्याच्यावर जॉइंट व्हा ना मग. मग जॉइंट व्हा.
मग काय करू, दाबू का त्याच्यावर हे?
हां, दाबायचं आणि अ, जॉइन व्हायचं.
जॉईन व्हायचं. बरं.
हां.